नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी अपडेट म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर कोसळला दुःखाचा डोंगर. ही सर्वात मोठी अपडेट आहे. त्या अगोदर तुम्ही सर्वप्रथम चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. जाणून घेऊया बातमीची सविस्तर अपडेट. भाजप खासदार आणि माजी केंद्रीय मंत्री श्रीनिवास प्रसाद यांनी वयाच्या 76व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. ते आजारी असल्यामुळे काही दिवसापासून त्यांच्यावर उपचार सुरू होते. श्रीनिवास प्रसाद कर्नाटकमधील चामराजनगर मतदारसंघातून 6 वेळा खासदार होते. नंजनगुड मतदारसंघातून 2 वेळा आमदारसुद्धा होते. 18 मार्चला त्यांनी राजकारणातून निवृत्ती घेतली होती. अटल बिहारी वाजपेयीच्या सरकारमध्ये ते केंद्रीय राज्यमंत्री होते. तुम्ही सुद्धा कमेंटमध्ये माजी केंद्रीय मंत्री श्रीनिवास प्रसाद यांना श्रद्धांजली अर्पित करू शकता. असे डेली अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नव्या अपडेटसोबत. जय महाराष्ट्र.